मुंबईकर आणि पुणेकर भेसळयुक्त दूध पिताय हा खळबळजनक दावा भाजपचेच आमदार गोपीचंद पडळकरांनी केलाय.
आणलंय
इतकंच नाही तर दुधात भेसळ नेमकी कशी करतात याचा डेमो त्यांनी दाखवलाय.
हे बघा, म्हणजे हे दहा रुपयाचं होतं केमिकल,
विधान भवनात पडळकरांनी स्वतः भेसळयुक्त दूध तयार केलं तर सरकार तुमचे दोषींवर कारवाई करा, डेमो काय दाखवता असं विजय वडेट्टीवार म्हणाले.
हे दहा रुपयाचं आहे दोन रुपये. हा करा, मिक्स करा. तसंच होतंय हो हे.
एकदम ते प्युअर दूध म्हशीचं.
युरिया टाकतेत आणि काय काय बरेच प्रकार आहेत. हा विषय राजकारणाचा नाही, हा अतिशय गंभीर विषय आहे. लोकांच्या जीवनाशी सगळी लोक खेळतायत. एका टँकरचे तीन टँकर करतात हे. किती? एका टँकरचे तीन टँकर बघा, वास घेऊन बघा तुम्ही, फेस कसा आलाय बघायला. शेतकऱ्यांच्या दुधाला दर मिळाला पाहिजे म्हणून ही भेसळ थांबली पाहिजे. आता लोक आमच्यावरती टीका पण करतील, हे कशाला तुम्ही सांगितलं, मग आमच्या दुधाचं असं. अरे पण लोक मरायला लागली ना. मुंबईमध्ये राहणारी लोक रात्रंदिवस कष्ट करतात, पुण्यात राहणारी, नागपूरला राहणारी, जे रात्रंदिवस मेहनत घेऊन बारक्या बारक्या बाळांना दूध घेऊन पाजतात, घरातल्या सगळ्यांसाठी दूध घेतात, त्यांनी कॅन्सर कशामुळे वाढला हा सगळा?
काय दाखवत आहे? सत्तेमध्ये राहून कारवाई करायची, भेसळ मीडियापुढे दाखवत आहे. सत्तेमध्ये आहे ना का विरोधात आहे?
सत्तेतलाच आमदार दूध भेसळ कसं दाखवतोय?
मग हे काय सगळं नौटंकी आणि नाटक कशाला पाहिजे? कारवाई करायला पाहिजे. करा कारवाई, दम आहे तर. सगळे मंत्री तुमचे, मी मंत्री तुमचा, सगळं डिपार्टमेंट तुमचा.
सर, तुम्ही पाहणार का दूध भेसळ होताना?
सर, दूध भेसळ पाहते पाहायला यायला ती.
मी मला माहीत आहे, मला हे सगळं माहीत आहे, माझं लक्ष आहे, परंतु यांनी कारवाई करायची मागणी आम्ही करू.